नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. खासदार निलेश लंके यांची सभा आज कोणासाठी? कामोठे येथील पारनेरचे मतदारांसाठी की शेकापच्या उमेदवारांसाठी? अहिल्यानगर उर्फ अहमदनगरचे खासदार श्री निलेश लंके आज कामोठेमध्ये जाहीर सभा घेणार आहेत, असे शेकापच्या वतीने अनेक व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज टाकण्यात आले आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार निलेश लंके यांची पत्नी पारनेर मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. पनवेल आणि कामोठे नवी मुंबई परिसरात अनेक पारनेरकर मतदार राहतात. त्यांचे समर्थन मिळवण्यासाठी छोटेखानी सभा कामोठे येथे आयोजित केली आहे. परंतु शेतकरी कामगार पक्षाने बॅनरबाजी करत शेकापच्या सभेला खासदार येणार असे पोस्टरबाजी केली आहे व श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहेत, अशी माहिती पनवेल विधानसभा लढवणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार लीना अर्जुन गरड यांनी सर्व माध्यमांना सांगितले.
पण शरद पवार गटाकडून निलेश लंकेंची उद्या कामोठे सभा आहे बाळाराम पाटलांच्या प्रचारासाठी.
ही सभा ऍक्च्युअली त्यांच्या प्रचारासाठी नाहीच आहे. ऍक्च्युअली लंकेश निलेश लंके साहेबांची मिसेस उभी आहे आणि त्यांचे पाच हजार मतं इकडे आहेत कामोठ्यामध्ये, त्यासाठी ही छोटीशी मिटिंग लावलेली आहे. पण ह्याचा त्यांनी वे- वे- वेगळ्या पद्धतीने ह्याचा जाहीर सभा म्हणून सांगितलं, दिशाभूल केलेली जनतेची.
याबद्दल फोर के चॅनलच्या प्रतिनिधींनी शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बाळाराम पाटील आणि माजी नगरसेवक गणेश कडू यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता कोणीही फोन उचलला नाही. तसेच याबद्दल खासदार निलेश लंके यांच्याशी संपर्क केला असता त्यांचा फोन उचलणाऱ्या सहकार्याने साहेब येणार की नाही नक्की नाही असे सांगितले. त्यामुळे खासदार निलेश लंके यांची आजची कामोठेतील सभा नक्की कोणासाठी हे कळू शकले नाही. पनवेल विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे दोन उमेदवार आहेत आणि ते एकमेकांच्या विरोधात आहेत. आता खासदार निलेश लंके कोणाची बाजू घेतात ते पाहायचे आहे. धन्यवाद.